नमस्कार नमस्कार नमस्कार, सगळ्यांचं स्वागत आहे अगदी मनापासनं माझ्या चॅनलवर विदर्भ रुक्मिणी. चॅनलच्या नावावरून तुम्हाला कळलेलंच असेल की चॅनल हे महाराष्ट्रातील विदर्भाचं आहे आणि तुम्हाला अगदी चटपटीत पदार्थ पाहायला मिळणार आहे. हा माझा पहिला व्हिडिओ. तर यामध्ये आपण शिकणार आहोत की अगदी कमी वेळात पाणीपुरी कशी तयार होईल. तर त्याच्यासाठी लागणारे साहित्य बघूया. पहिले आपण कांदा लसूण मसाला घेतलेला आहे. दुसऱ्या वाटीमध्ये आपण जिरं घेतलेलं आहे, हळद घेतलेली आहे, तिखट घेतलेला आहे, इथे धनेपूड आहे, हे हिमालयन सॉल्ट, हा गोडा मसाला आणि एका वाटीमध्ये आलूची बारीक शेव घेतलेली आहे. इथे धुवून स्वच्छ धुवून असा पुदिना आणि थोड्याफार सांबाराच्या काड्या. सांबार म्हणजे कोथिंबीर, आमच्या विदर्भामध्ये आम्ही कोथिंबीरला सांबार म्हणतो. इकडे कांदा कट करून घेतलेला आहे, दोन ते तीन पाकळ्या लसणाच्या घेतलेल्या आहेत, इथे दोन मिरच्या घेतलेल्या आहे. चवीनुसार घेऊ शकतो हव्या तेवढ्या, पण मला थोडं कमी तिखट लागतं त्यामुळे मी दोनच मिरच्या घेतलेल्या आहे. इकडे आपण जार घेतलेला आहे मिक्सरचा, त्यामध्ये आपण आधी कोथिंबीर आणि पुदिना टाकून घेऊया, कारण त्याला मिक्सरमधून फिरवायचं आहे. इथे बारीक कट केलेला सांबार म्हणजे कोथिंबीर पण टाकून घेऊया, दोन मिरच्या, लसणाच्या पाकळ्या तीन ते चार, कमी लसण टाकायचा नाहीतर पूर्ण जो वास असतो पाण्याला तो लसणाचाच लागेल. थोडंफार जिरं टाकून घेऊया आणि आता हे आपण याच्यामध्ये थोडं पाणी ओतूया मिक्सरमधून फिरवायच्या आधी, कारण आपल्याला त्याची पेस्ट बनवायची आहे. सो त्याला मिक्सरमधून आधी फिरवून घेऊया. बघू शकता अशा प्रकारे आपण मिक्सरमधून फिरवून घेतलेला आहे. आता जो जार होता पाण्याचा, हे पाणी थंड, अगदी थंड पाणी आहे. याच्यामध्ये आपल्याला हे पूर्ण पाणी ओतून घ्यायचं आहे. जो पेस्ट होती मिक्सरमधून काढलेली त्याच्यामध्ये काही शिल्लक राहिलं असेल खाली तर त्यामध्ये थोडं पाणी टाकून आपण ते पण ओतून घेऊया. बघू शकता तुम्ही अगदी हिरवा कलर आलेला आहे त्याला छान. नाही तुम्हाला वाटेल पाणी झालं आहे, नाही, याच्यामध्ये आणखी साहित्य टाकायचं आहे, जसं हिमालयन सॉल्ट आहे ते थोडंफार टाकायचं आहे, दोन तीन चिमट्या. नंतर आपण जो कांदा लसूण मसाला घेतला होता तो टाकून घेऊया, एक ते दोन चिमूट. अगदी चिमूटभर असं तिखट टाकून घ्यायचं आहे आपल्याला. चिमूटभर अशी आपल्याला धनेपूड टाकायची आहे, अगदी कमी क्वांटिटीमध्ये. आता हे आपल्याला चमच्याच्या साह्याने फिरवून घ्यायचं आहे चांगल्या प्रकारे.
बघू शकता तुम्ही, अगदी खालपर्यंत पाणी मिक्स झालेलं पाहिजे, म्हणजे जो आपण नंतर जे आपण सामग्री टाकलेली आहे त्याची ती योग्य मिक्स होईल. तुम्हाला पूर्ण जार दाखवते. अशा प्रकारे आपलं पाणी तयार झालेलं आहे. अगदी चटपटीत विदर्भाचं पाणी आहे हे. हां, इकडे आपण आधीच काय बनवून घेतली होती, गोड चटणी, म्हणजे जी कशाची होती, चिंच, गूळ आणि चिमूटभर असं जिरं टाकलं होतं मी याच्यात. हो, कारण त्याचा स्मेल चांगला यायला हवा म्हणून. इकडे काय केलं होतं मी, आधीच पुऱ्या बनवून घेतल्या होत्या, ज्या कशाच्या होत्या, गव्हाचं पीठ आणि रवा हा मळून अशा पुऱ्या बनवून घेतल्या आहे आणि त्या तेलातून काढून घेतलेल्या होत्या. बघू शकता तुम्ही, इतक्या चांगल्या फुललेल्या आहेत त्या, कमी वेळ लाग लागायला पाहिजे म्हणून. आणि इकडे दोन बटाटे उकडून घेतले होते, त्याच्यामध्ये तिखट, मीठ, कांदा लसूण मसाला, जिरं, थोडंफार कोथिंबीर, हिरवी मिरची, एखादी हिरवी मिरची चालेल आपल्याला, चवीनुसार आपण टाकू शकतो किंवा तिखट टाकू शकतो. आणि ही कोथिंबीर म्हणजे आमच्या विदर्भाचा सांभार. हो, मला सांभार म्हणताना अगदी चांगलं वाटतं. आमचे विदर्भाचे काही शब्द इतके चांगले आहेत की मला असं वाटतं ते पूर्ण महाराष्ट्राने, पूर्ण देशाने कळायला हवेत, म्हणून मी त्याला सांभारच म्हणणार आहे. आणि हे बलून बघू शकता, बलून बघितल्यावर इतकं चांगलं वाटतंय मला की रेसिपी अगदी चांगल्या पद्धतीने झालेली आहे. बघू शकता तुम्ही. चला मग आता आपण खायला बसूया. इकडे आपण हे जे बलून झाले होते याचे आपण शेवपुरी पण बनवू शकतो छान प्रकारे. ती आपण आधीच बनवून घेतलेली आहे, म्हणजे एखादा तिखट जर बलून लागला तर पटकन खायला बरं होते. हे तिखट पाणी, ही पेस्ट बटाट्याची, हे गोड पाणी, या साईडला आपण बलून ठेवलेले आहेत, आणि हा कांदा, हा सांबार आणि ही शेव. चला तर मग या खायला पटकन. माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल सगळ्यांचे धन्यवाद. शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा.